या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं माणसं निर्माण केली जातात, समाज घडवला जातो. सर्वसामान्यांची मुलं मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाची वसतिगृह 3 स्टार करणार असून राज्यातील 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटींची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह सांगली जिल्ह्यातील मिरज येथे तसेच 125वी जयंती मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह या दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतीचं उद्घाटन आणि लोकार्पण केल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार सुरेश खाडे, बार्टीचे महासंचालक सुरेश वारे, सामाजिक न्याय विभागाचे पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त वंदना कोचुरे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मेघराज भाते, सुरेश बापू आवटी, शिवसेनेचे महेंद्र चांडाळे, बजरंग पाटील, निरंजन आवटी, संदीप आवटी उपस्थित होते. शासकीय इमारतीत विद्यार्थी वसतिगृह असावीत या दृष्टीनं वाटचाल सुरू केली. भविष्यात भाडे तत्वावरील वसतिगृह शासकीय इमारतीत व्हावीत यासाठी प्रयत्न राहील असं मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलं. आमदार डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, आपण सामाजिक न्यायमंत्री पदावर असताना मागासवर्गीय विद्यार्थ्यांची वसतिगृह शासकीय इमारतीत असावीत, विद्यार्थ्यांना अद्ययावत सोयी सुविधा मिळाव्यात त्यासाठी प्रयत्न केले. तालुक्यात 17 बौद्ध विहार बांधली. जिल्ह्यातील 2 वसतिगृह खाजगी जागेत असून ती शासकीय जागेत असावीत यासाठी प्रस्ताव सादर केला जाईल, त्यास मान्यता द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.